आम्ही गोंदवलेकर अ, भाऊंच्यासाठी गेले वीस ते पंचवीस दिवस भाऊंना निवडून आणण्यासाठी प्रयत्न करत होतो व सर्व हे जे टीम आहे यांनी घरोघरी जाऊन भाऊंचा प्रचार कमळ हे चिन्ह रा- अ, चं चिन्ह ग- म्हणजे ग- हे केलेलं आहे आणि भाऊंना गोंदवलेकरांनी आठशे आणि अठरा मताने लीड देऊन भाऊंना विजयाच्या ह्याच्यात अ, आणलेला आहे.
माण खटाव विधानसभेच्या निमित्तानं आज आमचे कार्यकर्ते हे आज एक पाच तारखेपासून ती आज वी- तेवीस तारखेपासून आज रात्रंदिवस काम करण्याचं सर्व कार्यकर्त्यांनी एवढी पराकाष्ठा घेतली. परत घरी घरू जाऊन महिलांसाठी सबलीकरण पंधराशे रुपये तुम्हाला शासन देतं, आणखीन दोन हजार रुपये पुरुषासाठी देतात, शेतकरी असेल तर पुन्हा परत फुकट राशन मिळतं. अशा पद्धतीचं एवढं मोठं जर सरकार काम करीत असलं, तुम्हाला गावाच्या नडी अडचणी प्रत्येक ठिकाणी शासन करीत असतं. त्या निमित्तानं की गावानं एवढं मोठं सहकार्य केलं आणि सर्व कार्यकर्त्यांनी छानपैकी सहकार्य करतं. भाऊनी चौथ्यांदा चौकार मारलेला आहे आणि भाऊ हा, भाऊ षटकार मारणार आहेत. तोपर्यंत मी भाऊंच्या बरोबर आहे. षटकार मारल्यानंतर भाऊच्या बरोबर असेल की नसेल, ह्या एवढं दोन शब्द बोलून माझे जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक मिनिट, फक्त घोषणा.
माननीय जयकुमार गोरे भाऊंचा भाऊ, तुम्ही आगे बढ़ो, जय भाऊ आगे बढ़ो, जय भाऊ आगे बढ़ो.
ए!
माननीय शेखर भाऊ चा विजय असो. शेखर भाऊ गोरेंचा, शेखर भाऊ गोरेंचा, शेखर भाऊ गोरेंचा.